नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. माघ पौर्णिमा किंवा नव्याची पौर्णिमा. माघ पौर्णिमेलाच आपण नव्याची पौर्णिमा असे म्हणत असतो. नव्याची म्हणजे नवीन धान्याची भूमीविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण किंवा हा शेतीशी संबंधित सण आहे. महाराष्ट्रामध्ये शेतात पिकलेल्या नवीन धान्याच्या मुठीच्या आकाराची पेंडी घरी आणायची, एक किंवा दोन आणतात आणि त्या घराच्या दाराजवळ दोन्ही साईडला ठेवतात आणि मग मातीच्या 5 चपट्या मूर्ती तयार करून उंबऱ्याजवळ सारवलेल्या जमिनीवरती त्या ठेवतात. अंगणात नवीन धान्य आणायचं आणि ते नवीन धान्य शिजवायचं आणि ते नवीन शिजवलेलं असतं तर त्याचाच नैवेद्य त्या मूर्तींना आणि ग्रामदेवतेला दाखवला जातो. त्यात ज्वारीची पाट ताटे आणतात आणि त्याच्या टोकाला गाठ मारतात. गव्हाच्या 5 मुठी एवढ्या पेंड्या तिथे ठेवल्या जातात. या ताटात कणकेचे 5 दिवे तयार करून ठेवले जातात व त्याची पूजासुद्धा करतात. त्याशिवायच नवीन आलेले धान्य खायचे नाही अशी पद्धत आहे. काही ठिकाणी धान्याची एक पेंडी रानातच एका मेढीला बांधून ठेवली जाते व त्या मेढीची पूजा करून तिला धान्याचे 5 दाणे आणि नव्या धान्याचा नैवेद्य हा दाखवला जातो. काही शेतकरी धान्याचे खळे करतात. खळ्याच्या मध्यभागी पेंडी पुसतात व मगच खळे करण्यास प्रारंभ करतात. बघा, आपण नव्याच्या पौर्णिमेला नवीन धान्य आपल्या घरी आणलं जातं, त्याची पूजा केली जाते. त्याचबरोबर या नवीन धान्याची पूजा केल्यानंतर त्याला नैवेद्य देखील दाखवला जातो आणि हा नैवेद्य कसा करायचा आणि तो कसा भरायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, <clears throat> आता काय करायचं आहे, आपल्याला एक कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि एक पुरणाचा गोळा करायचा आहे. पुरण कणकेमध्ये भरायचा आणि त्याचा एक गोळा करायचा. अशी आपल्याला 5 आवळे बनवून घ्यायचे असतात. त्यासोबतच आपल्याला 5 गोरे हे करायचे असतात. तर अशीच कणकीचे छोटे 5 गोळे घ्यायचे, त्याच्यामध्ये 5 गोळ्यामध्ये पुरण भरायचं आणि त्याचे छोटी छोटी बोरं करून घ्यायची. तसेच आपल्याला 5 कानवले करायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला 5 छोट्या छोट्या पुरीसारख्या आकाराच्या चपात्या करून घ्यायच्या आणि त्यामध्ये पुरण भरायचे आणि त्याचे कानवल्याचा आकार घ्यायचा आणि म्हणजे त्याचे 5 कानवले करायचे. आता हे करून घ्यायचे. आता काही ठिकाणी हे पदार्थ तळले जातात तर काही ठिकाणी हे फक्त भाजले जातात, तव्यावर भाजले जातात. जशी तुमच्याकडे पद्धत आहे तसे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर 5 ते पोळ्या आणि 5 पिठाच्या पोळ्या बनवायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5 कणकेचे दिवे बनवायचे तेव्हा उकडून घ्यायचे आणि दिवे मात्र उकडून घ्यायचे आणि यांनीच आज चंद्राला ओवाळायचं असतं. प्रत्येक एका वर्षामध्ये 12 अमावस्या असतात. एका वर्षामध्ये 12 अमावस्या असतात आणि 12 पौर्णिमा येत असतात. हिंदू धर्मात प्रत्येक पौर्णिमेचं प्रत्येक हिंदू धर्मात प्रत्येक पौर्णिमेचं आणि अमावस्येचं वेगळंच महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपण असं वैशिष्ट्य असतं. या वर्षातील दुसरी पौर्णिमा म्हणजे माघ पौर्णिमा किंवा नव्याची पौर्णिमा. यात खास योग जुळून आलेला आहे. या पौर्णिमेला रवी पुष्प योग म्हणजे माघ पौर्णिमेला रवी पुष्प योग आलेला आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. त्यात पौर्णिमा तिथी ही रविवारी आल्यामुळे विष्णूंची उपासना करण्याचा योग जुळून आलेला आहे. माघ पौर्णिमेला देव स्वर्ग लोकातून पृथ्वी तलावर येतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्यास पुण्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. पंचांगणानुसार माघ पौर्णिमा तिथी ही 1 फेब्रुवारी 2026ला सकाळी 5 वाजून 53 मिनिटांनी ते 5 वाजून 53 मिनिटापासून ते 2 फेब्रुवारी 2026ला रात्री 3 वाजून 39 मिनिटापर्यंत आहे. प्रदोष तिथीला ज्या वेळेला पौर्णिमा येते त्याच दिवशी पौर्णिमा ही साजरी केली जाते. म्हणून यावर्षी 1 फेब्रुवारी 2026 रोजी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. मग माघ पौर्णिमा तिथीला स्नान आणि दान करण्याला ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 24 मिनिटापासून ते 6 वाजून 12 मिनिटापर्यंत असणार आहे. तसेच अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 13 मिनिटापासून ते 12 वाजून 57 मिनिटापर्यंत असणार आहे. पौर्णिमा तिथीला सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. माघ पौर्णिमेला तर चंद्रोदयाची वेळ सकाळी 6 वाजून 43 मिनिटांना आहे. ज्योतिषशास्त्रातही या तिथीला वेगळंच असं महत्त्व आहे. या दिवशी ग्रहाचे अडथळे पूर्णपणे शांत होतात. पौर्णिमेला सूर्य आणि चंद्राची पूजा अवश्य करायची. गूळ, तीळ आणि लोकरीचे कपडे दान करावेत. असे केल्यामुळे काय होतं तर आपल्या ज्या सर्व मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात आणि तुम्हाला मोक्षाचे वरदान देखील मिळत असते. पौर्णिमेचा एक अर्थ म्हणजे पूर्ण होण्याची तारीख. या दिवशी चंद्र पूर्ण स्वरूपात असतो. सूर्य आणि चंद्र समान स्थितीत असतात आणि वातावरणात आणि आपल्या सभोवती एक चांगलीच अशी विशेष अशी ऊर्जा राहते. या तिथीचा स्वामी चंद्र आहे. अशा स्थितीत या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या मानसिक समस्येपासून सुद्धा मुक्ती मिळते. माघ पौर्णिमा ही माघ नक्षत्राच्या नावावरून निर्माण झालेली आहे असे मानले जाते. बघा, माघ महिन्यामध्ये देवता ह्या पृथ्वी तलावर येतात आणि मानवी रूप धारण करत असतात आणि या दिवशी मानवी रूप धारण करतात आणि प्रयागराजमध्ये स्नान, दान आणि जप तप करत असतात. म्हणून असे म्हणतात की या दिवशी प्रयागराजमध्ये गंगेमध्ये स्नान केल्यामुळे सर्व मनोकामना तर पूर्ण होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. माघ पौर्णिमेला सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करायचं, त्यानंतर दान करायचं. या दिवशी दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी हवन, होम हवन, व्रत जप करणं हे सुद्धा भगवान विष्णूच्या पूजेसोबतच पित्रांची पूजा देखील करणं या दिवशी खूप शुभ मानलं जातं. बघा, माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत किंवा नदीत स्नान करणं असेल तर करा. जर शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकून स्नान करावे. त्यानंतर सूर्यमंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. या दिवशी व्रत करून मधुसूदनाची पूजा करावी. माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला दुधामध्ये पाणी मिक्स करायचं आणि हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर तुपाचा दिवा लावायचा आहे. ते लावले शुभ मानलं जातं. या दिवशी विशेषतः पांढरे तीळ आणि काळे तीळ दान केले जातात. असे केल्याने सुद्धा आपल्यालाच शुभ होत असतं. बघा, माघ महिन्यामध्ये तिळाने हवन आणि पितरांना काळे तीळ अर्पण केल्यास त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते. माघ पौर्णिमेला या दिवशी पूर्वजांच्या नावाने तर्पण करणे सुद्धा शुभ मानले जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू गंगेच्या पाण्यामध्ये हे वास करतात. मग त्यामुळे या दिवशी गंगा स्नान केल्याने विशेष असे फळ आपल्याला प्राप्त होत असते. याशिवायच माघ पौर्णिमेला चंद्र आणि लक्ष्मीची पूजा करणे सुद्धा शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी चंद्राची पूजा केल्याने घरामध्ये समृद्धी नांदते, म्हणून देवीला लक्ष्मीची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे तिन्ही सांजेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आपण दिवे लावतो तेव्हा रात्री तुपाचा दिवा लावावा आणि लक्ष्मी मातेच्या स्तोत्राचे पठण करावे. त्यामुळे देवी लक्ष्मीचा विशेष असं आर्थिक आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि आपल्याला आर्थिक लाभ सुद्धा होत असतात. माघ महिना हा सूर्यदेवतेचा महिना आहे आणि पौर्णिमा हा चंद्राचा दिवस आहे. अशा स्थितीत सूर्य आणि चंद्राचा हा सहयोग लोकांच्या सर्व इच्छापूर्तीचा राहील आणि जर आपल्या जीवनातील काही अडचणी अडथळे असतील तर ते सुद्धा दूर होतात. बघा, पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येत असते आणि तिच्या भक्तांना सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देऊन जात असते. आपल्याला हा नैवेद्य तयार करून घ्यायचा आहे. अशा यासाठी मोठी परात घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला यात बिनतेलाच्या पोळ्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. नंतर बिनतेलाच्या चपात्या आहेत त्यासुद्धा आपल्याला या ताट या ठिकाणी ठेवून घ्यायच्या आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण काय करायचं ते 5 गोप पाच पोळ्या घ्यायच्या आणि त्याच्या शेजारी तेल लावलेल्या चपात्या ठेवायच्या आहेत. त्या तेल लावलेल्या चपात्या आहेत तर त्या आपण या तेल लावलेल्या पोळ्या ठेवल्यात त्याच्या शेजारी ठेवायच्यात आणि त्यानंतर आपल्याला हा भात घ्यायचा आहे आणि भातावरची आपल्याला मोत तयार करायची आहे. त्यामुळे मी वाटीमध्ये भात घेतलेला आहे आणि त्याची मोत तयार करून ठेवलेली आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला वरण घालायचे आहे आणि त्यावर थोडी तुम्ही तुम्ही साजूक तूपसुद्धा घालू शकतात. आता तूप घालून घेतल्यानंतर आपल्याला नैवेद्यामध्ये भजी आणि कुरडी, भजी, कुरडी, पापुडी पण ठेवायची आहेत. आणि नंतर अशा प्रकारे पंचपक्वानाचं ताट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि त्यात खारी, खोबर आणि खडीसाखर, खसखस आणि बदाम हे सगळं मी बारीक किसून घेतलेलं आहे. पंचखाद्य तयार केले तर पंचखाद्याचा सुद्धा नैवेद्य आपल्याला या ह्याच्यामध्ये दाखवायचा आहे. आता कणकेमध्ये पुरण घालून गोळे तयार केले आहेत आणि ते तळले होते तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी ठेवायचे आहेत. आपण जसे आवळे केले त्याप्रमाणे हे बोरंसुद्धा होती तर ही बोरंसुद्धा या ठिकाणी ठेवायची आहे. त्यानंतर आपण या ज्या करंज्या केल्या होत्या पाच तर त्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी नैवेद्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि हे नवीन धान्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर हे पूजा करण्यासाठी आपल्याला या नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवायचे आहेत आणि यामध्ये ज्वारीची कणस घेतलेली आहेत, गव्हाच्या लोंब्या घेतलेल्या आहेत आणि हरभरे घेतलेले आहेत. काही ठिकाणी आता हे जे आहेत तर काही ठिकाणी हे सगळं धान्य उकळलं जातं आणि ते नैवेद्यामध्ये ठेवलं जातं. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण जे दिवे ठेवलेले आहेत यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे किंवा जर तुम्ही तूप घालायचं असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. बघा, जशी तुमची इच्छा असेल तसं तुम्ही करून घ्यायचं. बघा, आता तेल घातल्यानंतर आपल्याला यामध्ये वाती घालायच्या आहेत. वाती ह्या जोड वाती घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन वाती एकत्र करायच्या आणि त्या दोन वातीची एक वात करायची आणि ही वात आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा नैवेद्य भरून झालेला आहे. आता हा आपल्याला पूजा करायची आहे. पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात आधी प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. कारण आपण कोणतेही शुभ कार्य करत असतो तेव्हा गणपती बाप्पाची पूजा ही आवर्जून करत असतो, म्हणून पहिले हे गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यासाठी मी सुपारी घेतलेली आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला पान घ्यायचे विड्याचं आणि त्यावरती अक्षदा व्हायच्यात आणि नंतर त्यावरती आपल्याला हळद, कुंकू, फुलं वाहून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचे तर जी आपण गणपती बाप्पासाठी सुपारी घेतलेली आहे, म्हणजे गणपती बाप्पा म्हणून जी आपण सुपारी घेतलेली आहे ती आता काय करायचं आहे आपल्याला ती पूजेवरती ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा पिवळा पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा लाल पिवळा धागा आहे तो या ठिकाणी वाहून घ्यायचा आहे. याला आपण कलवासुद्धा म्हणत असतो आणि हे बाजारातसुद्धा मिळत असतं. जर तुम्ही घरी करत असाल तर तो घरीसुद्धा पांढरा धागा घ्यायचा आणि त्या धाग्याला हळद कुंकू लावायचं. अशा प्रकारे हा धागा तयार करायचा आहे आणि हा धागा या ठिकाणी वाहून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि त्यांना नैवेद्य गणपती बाप्पांची पूजा करून झाली की आता आपल्याला हे जे प्रज्वलित केलेले दिवे आहेत तर त्या दिव्यांची पूजा करायची आहे. दिव्यांना हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत आणि घंटी वाजवायची, देवाची ओटी भरायची आणि त्यानंतर आपण हे जे दिवे प्रज्वलित केले तर त्या दिव्यांना आपल्याला दिव्यांना ओवाळायचं. दिव्यांना ओवाळताना देवांना प्रार्थना करायची की माझ्याकडून जर काही चुकलं असेल, चूक झाली असेल तर मला क्षमा करा किंवा आपण क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हटलं तरीही चालतं. माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला क्षमा करा, माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे, घर माझं धनधान्याने भरू दे, घर आनंदाने भरू दे, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला चांगलं आरोग्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे, हे सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडून घेतलेस आणि तुमची कृपादृष्टी अशीच आमच्यावर राहू दे अशी देवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता देवाला ओवाळल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर चंद्रदेवाची पूजा करायची आहे. आता चंद्रदेवांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा फुले व्हायची आहेत आणि घंटी वाजवायची आहे. आपण हे दिवे केले तर आहेत तर त्या दिव्यांनी चंद्रदेवांना ओवाळायचे. तर असा हा माघ पौर्णिमेचा म्हणजेच नव्याच्या पौर्णिमेचा नैवेद्य कसा करायचा, कसा भरायचा हा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.